उल्हासनगर शहरामध्ये बेकायदा बांधकाम याबद्दल सांगणे लिहिणे आता अत्यंत कमीपणा वाटत आहे, असंच काहीसं झालेलं आहे. कारण पूर्ण उल्हासनगर शहरामध्ये बेकायदा बांधकाम, मग ते जमिनीवरती भूमाफियांनी केलेले जे हडप केलेली जमीन असो, शाळा असो, बगीचा असो, अनेक ठिकाणी त्यांचे बेकायदा बांधकाम हे सातत्याने सुरू असताना यांना आशीर्वाद असो ते नोडल अधिकारी गणेश शिंपी, प्रभाग अधिकारी जे कोणी असतील त्यांच्या आशीर्वादाने हे सगळे बेकायदा बांधकाम होत असतात. अशातच एक घटना होती की बेकायदा बांधकाम जे होतं, कॅम्प नंबर 2 येथील सोनार गल्ली येथील एक 4 माळ्याची बिल्डिंग इमारत होती, ती पूर्णपणे बेकायदा होती. ती बेकायदा बिल्डिंग तोडताना मनेश हिवरे असो किंवा नोडल अधिकारी यांनी तिथे फक्त तोडण्याचं नाटक केलं आणि कुठे कुठे हातोडा मारलेला, फक्त तेवढं हातोडा मारला होता. परंतु त्यानंतर न्यायालयाने आदेश दिला होता की संपूर्ण इमारत जी आहे पूर्ण जमीनदोस्त करण्याचे त्यांना आदेश दिले होते आणि अशातच 15 दिवसाचा वेळ मागितला गेला होता. परंतु आता 2-3 दिवस राहिलेले आहेत, परंतु ती इमारत जशीच्या तशीच आहे. एक महिनाही लागू शकतं कदाचित ती जमीनदोस्त करण्यासाठी. महत्त्वाची बाब ही आहे की उल्हासनगर शहरामध्ये जे बेकायदा बांधकाम होतात याला जबाबदार फक्त आणि फक्त नोडल अधिकारी गणेश शिंपी आणि प्रभाग अधिकारीच आहेत. अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांनी सातत्याने आदेश देऊन देखील अनेक ठिकाणी बेकायदा बांधकाम तोडली जात नाहीत. त्याचं काय कारण आहे याचं उत्तर महानगरपालिका प्रशासनच देऊ शकते. या सगळ्या बाबीमध्ये या सर्वांचा हात असल्यामुळे जे काय बेकायदा बांधकाम करणारे ठेकेदार आहेत यांची मानसिकता उंचावलेली आहे. त्याचमुळे अनेक ठिकाणी बेकायदा बांधकाम सुरू असतात आणि अशातच ज्यावेळेस न्यायालय देखील त्यांना आदेश देतो त्याचंही पालन करण्यासाठी हे अधिकारी कुठे ना कुठे कमी जास्तपणा दाखवत असतात. सदर ही जी बिल्डिंग आहे पूर्णपणे बेकायदा होती, आता ती तोडण्यास विलंब लागणार आहे हे सांगणे काही गरजेचं नाही आहे. सदर अशा प्रकारचे होणारे जे उल्हासनगर शहरामध्ये बेकायदा बांधकाम आहेत या बांधकामाला नवनवीन आयुक्त विकास ढाकणे आता कशी कारवाई करतात याकडे सर्व उल्हासनगर शहराच्या जनतेचे लक्ष लागून आहे. कारण विकास ढाकणे यांनी सांगितलेले मला थोडासा वेळ द्या, उल्हासनगर शहरामध्ये जे काय बेकायदेशीर असेल ते कायदेशीर करण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न करणार आहेत असं त्यांनी पत्रकाराशी बोलताना मागच्या वेळेस सांगितलं होतं. परंतु आता हळूहळू ती कारवाई कशा प्रकारे केली जाईल याची देखील सर्व वाट पाहत आहे.